Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Seema, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये.
मापाचा एकच टी शर्ट घ्यायचा आहे, नाही तर काही वेळेस असं होईल की मग आमच्या घरी आहेत, मुलांसाठी पण आहेत, मोठ्याल्या माणसांसाठी सुद्धा आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या आपल्या आपापल्या मापाचं घ्यायचंय. त्याचबरोबर तेवीस तारखेला आमच्या लग्ना लग्नाचा वाढदिवस होता पहा, तो सर्व गोरक्षनाथ भक्तांनी अतिशय उत्स्फूर्तपणे साजरा केला. तर आज सुद्धा आपल्यापैकीच असणारे आपले गोरक्षनाथ भक्त शिमालीताई कदम यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. तर आपण त्यांचा या ठिकाणी वाढदिवस सर्व गोरक्षनाथ भक्तांच्या साक्षीने या ठिकाणी करणार आहोत. शिमालीताई कुठे आहेत?
शिमत शिमला त्यांची शेतीचे आहे त्यांचे पण मिरची मिरची त्यांची पण केलं तर ते आपल्या दिंडीचं एक वैशिष्ट्य सांगायचं होतं त्यांना, ते सांगता नाही आलं.
सीमाताई.
या दिंडीमध्ये तुम्हाला ज्ञानदान मिळतं, अन्नदान मिळतं, वस्त्रदान मिळतं, आरोग्यदान मिळतं. कारण आपण बघा आता तुम्ही जे आले, कुणी कुणाचा पाय दुखला, कुणाचं डोकं दुखलं, कुणाचं काय असलं तर आपण ते वाटणीच न कुणाची गोळी औषध घेता आपण तो कार्यक्रम करून आपली दिंडीचा प्रस्ताव पुढे चालवतो. आणि एक नवीन संकल्पना म्हणून की प्रत्येक या मोठ्या इच्छेने तुम्ही आलेला असतात आणि तुमचा कार्यक्रम असतात, मग ते मुलीला वाटतं मी जर आज घरी असते तर माझ्या घरच्यांनी माझा वाढदिवस साजरा केला असता. मग आपण मी कालच त्यांना कालच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की मला ह्या चौऱ्याहत्तर मुलीपैकी ह्या जुळ्या मुली झाल्या त्यांचा वाढदिवस आहे. मला चौऱ्याहत्तर मुली तर तसं मग करा आणि त्या मुलीचा वाढदिवस आज वडील या नात्याने आपण साजरा करण्याचा ठरलेला आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं केक आणायचा, पण केकमध्ये काय आहे काय नाही, मग त्या दिंडीला नको बाबा विटंबना व्हायला दिंडीची, त्याच्यात जर आयता केक आणणार तर आपण त्यात काही असू शकतं. मग नवीन पद्धतीने आपण एक फळ, एक कलिंगड कापून आपण तिचा बड्डे म्हणजे वाढदिवस, जन्मदिवस साजरा करीत आहोत.
नाही सांगितलं ना मी व्यवस्थित. हे माणूस काही माणूस चांगलं लक्ष पण त्यांना म्हणलं होतं तुमच्याकडे काही पावते आहेत का? ठीक आहे ना, मग तसं ते पेपरला जाणार आहे. नाही तुम्हाला आहे ना, आता हे वाढदिवस झाल्यावर तुम्हाला आहे चान्स. झालं का? आता आणखी काय तरी लांब येईल. हा आणि त्यांनी सगळंच दोन सगळंच गेले पाहिजे दोन.
Happy birthday to happy birthday to you, happy birthday birthday happy birthday Seema. झालाय वाढदिवस सगळ्यांना छान चांगला.
हा आहे ना.
द्या द्या टरबूज द्या.
ते कशाची आपली संस्कृती, चांगली संस्कृती आपल्याला निर्माण करायची आणि त्यासाठी आपण काय केलं होतं, तो केक, केकमध्ये काय असतं अशी बनतात, मला माहित नाही कसा तयार होतो केक, पण बरेच जण म्हणतात की त्या केकमध्ये काय अंड वगैरे वापरतात, तर ते आपण वारकरी मंडळी येतात आणि जर ते कुणाच्या पोटामध्ये गेलं तर ते दोष आपल्याला लागतील, म्हणून आपण तो केक कापायचा नाही म्हणून कलिंगड आणलं. तर कलिंगड आणल्यानंतर वाढदिवस साजरा करताना रामकृष्ण हरी आपण जप करतो, त्याच्यामध्ये सगळ्यांचा फायदा होता. कुणाचा? यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही रामकृष्ण हरी जपाचा उच्चार केला, कोणाला? आपल्याला. आणि आपण जप केल्यामुळं आपल्याकडून पुण्य घडलं, आपल्याला थोडं थोडं त्याचा फायदा झाला. हे एक आपल्याला साध्य करायचं होतं. आणि त्यावेळेस मला असं वाटत होतं की ताई म्हणतील की काय म्हणतील, अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, आकल्पायुष्य व्हावे तया कुळा. त्या कुळाला अकल्प आयुष्य लाभावं. कुणाला? जो हरिभक्त आहे त्या कुळाला अकल्प आयुष्य लाभावा, अशीच मी या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की सीमाताई कदम, सीमाताई मिस्टरांचं नाव काय?
हा मंचक मंचक सीमाताई मंचक कदम यांना भगवंताने उदंड आयुष्य देव असं या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि माझं वाणीला मी विराम देतो. रामकृष्ण.
अ, सीमा कदम, मी राहणार संभाजीनगरची आहे. जसं माझा अ, नाथ पण म्हणजे नाथ परिवाराने माझा जे बड्डे साजरा सेलिब्रेट केलेला आहे, तसं माझा घरी पण होत नाही. मेन म्हणजे जे इथं आनंद मिळतो तो घरी मिळत नाही आहे. जो इथं आहे, जो हे परिवार आहे तिथं मिळत नाही. या परिवारानं माझा माझा खूप छान बड्डे साजरा सेलिब्रेट केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार. Thank you.
किती शिक्षण झाले तुमचं आणि काय करता मग?
बारावी. अ, मी वेऱ्या कंपनीमध्ये जॉब करते.
कसं वाटलं तुम्हाला दरवेळेस केक वगैरे कापलेला आहे त्यावेळेस? आज आज तुमच्या घरचे न- कुणी बरोबर नाही, पण नाथ संप्रदायातले सगळेजण बरोबर, तर तुम्हाला कसं वाटतं?
मला इतकं भारी वाटते ना, म्हणजे मी मेन गोष्ट म्हणजे हे जे असं जे होते एवढे लोक जे सगळे वेगवेगळ्या कुठले आलेले लोक आहेत किंवा सगळे या परिवार आहे, ह्या हा परिवार मला कुठे भेटला असता? माझ्या घरचे दोन चार लोक भेटले असते, त्यांनी मला विश केला असता, पण सगळ्यांनी थोडंच मला केलं असतं. तात्यांमुळे हा माझा परिवार आहे, त्याच्यात तो तो तर आहेच माझा परिवार. मेन म्हणजे हा पण माझा परिवारच आहे, हे पण माझा परिवार परिवार मला पण अं, माझा बर्थडे सेलिब्रेट केला.
आणि हे कसं वाटलं तुम्हाला हिंदू पद्धतीने रामकृष्ण हरीमध्ये आणि टरबूज कापून वाढदिवस केला?
काहीतरी नवीन, म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, काहीतरी नवीन केलं त्यांनी. बाबा आजच्या पिढीला जी गोष्ट नाही माहिती, आजच्या पिढीचं कसं आहे केक कापणं आणि हे करणं हेच मोठं त्यांचं सेलिब्रेट असते. पण मेन म्हणजे खरं तर याच्यामध्येच आहे आपलं जे आपण हे करतोय ते आता जे कलिंगड कापलंय का तेच आहे. आपण जे नॉनव्हेज वगैरे करतोय ते योग्य नाही आहे. जे तात्यांनी सांगितलं की बाबा आपण माळकरी लोक आहोत, आपल्याला ते नाही करायला पाहिजे. आपली दिंडी चालू आहे, आपल्या घरात माळी आहे, तर मग आपण ते भ्रष्टाचार झाला असता, त्यामुळे आपण हे कलिंगड कापण्यात आले.
आता इथून पुढचा वाढदिवस तुम्ही असाच हिंदू संस्कृतीत साजरा करणार आणि
हो, मी एवढी शपथ घेते की मी इथून पुढे असं सेलिब्रेट करेल.
तुमचे जे तुम्ही हा असा हिंदू संस्कृतीत वाढदिवस साजरा करण्याचा प्रचार करणार का?
कारण मी कारण मी नाथ इथं नाथ परिवारामध्ये आले का तेव्हापासनं तर विचार बदललेच मेन म्हणजे. आणि तात्यां म्हणजे मेन म्हणजे मला जन्म दिलेले आई वडील तर दुसरेच आहेत, पण सांभाळणारे मेन माझे तर हेच आहेत मला.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.